दादा, नाव आणि गाव पत्ता सांगा की.
श्याम काशिंबरे.
श्याम काशिंबरे.
हा, सांगवडे.
सांगवडे, हां. काय मुर्रा रेडीची काय तक्रार होती?
तक्रार म्हणजे गावाला ते दमवत होतो. बरेच डॉक्टर हे केलं आणि ते गावच धरत नव्हतं.
हां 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 गाभ धरत नव्हते. बरं, मग बऱ्याच डॉक्टरने औषध पाणी केलं होतं?
केलं की.
पण काय निदान लागलं नाही का त्यावेळी?
नाही नाही, नेमकं काय व्हायला ते काय कळलं ना. उपचार केले भरपूर.
बरं बरं हां.
गावाला यायचं चांगलं, पण ते गावच धरत नव्हतं.
बरं बरं बरं. आता किती वय आहे ह्या रेडीचं?
डॉक्टर आमची पट्टणकोडोलीचे आहे, पुजारी डॉक्टर भेटले, त्यांनी जरा ट्रीटमेंट केल्यावर जरा त्याचा रिझल्ट चांगला आला.
बरं, म्हणजे औषधोपचार केल्यावर गाभ धरले.
हा, गाव पण धरली आणि त्यांनी सांगितलं आम्हाला ते काय कशामुळं काय तक्रारी असते.
म्हणजे आत गर्भाशयामध्ये काय दोष होता?
हा, ते आम्हाला माहित नव्हतं किंवा कोण बाकी डॉक्टर सांगाय नाही, येणार भरवणार जाणार.
बरं बरं
पुजारी डॉक्टरनी माहिती चांगली दिली.
म्हणजे जो दोष होता त्या दोषाचं निराकरण केलं त्यांनी.
केलं, बरोबर.
जे काय फॉल्ट होता त्याची तुम्हाला त्या दोषाची आकृती काय काढून दाखवली होती काय?
हा हा
गर्भाशयाची आकृतीवर काय काढून दाखवलं?
डॉक्टरनी माहिती चांगली दिली, पुजारी डॉक्टरनी चांगली माहिती दिली.
बरं बरं.
आणि तिने हे केलं, सांगितले आम्हाला काय निवांत राहा आणि मी बघतो म्हणले प्रयत्न करून.
हां हां
पण त्यांच्या ह्याच्याप्रमाणे झालं पण. आता गाभण आहे, 6 महिन्याची गाव आहे.
आता 6 महिने गाभण आहे काय?
हो.
वा वा वा.
चांगलं आहे.
मग किती 1-2 वेळा लागलं भरवायला काय 2-3 वेळा लागलं?
अगोदर आम्ही बऱ्याच वेळा भरवलं होतं.
पूर्वी बऱ्याच वेळा भरवलं होतं.
हा, पण पुजारी डॉक्टरने 1-2 वेळाच हे केलं. एकदा औषध दिले त्याला आणि म्हणले माझं मी भरवतो, त्याचा वेळ बघून आणि हे करून माझं मी भरवतो, तुम्ही बसा म्हणले.
हां हां म्हणजे त्याची घात बघून भरवलं त्यांनी.
हा,
मग भरवल्यानंतर तुम्ही वळू दाखवला किंवा वळूला आणि काय पैसा खर्च केला?
काय नाही, काही करायला लागले नाही.
म्हणजे फक्त सिमेन्सनं गाभ धरलं.
त्यांनीच औषध हे केले दिलेत आणि थोड्या दिवसानंतर त्यांचं त्यांनी येऊन भरवले.
हां, हां.
आता गाभण आहे 6 महिने.
आता 6 महिने गाभण आहे काय?
हो.
ह्या रेडीचं वय किती आहे तरी अंदाजे?
वय 3.5 वर्ष आहे.
3.5 वर्ष. हिला त्वचारोग भरपूर होता काय पूर्वी?
हो, भरपूर. म्हणजे ते काय व्हायचं, असं खास सुटायचं आणि पुरळ वगैरे आल्यासारखं त्याला हे व्हायचं.
बरं बरं. बरं बरं.
माशा बसून असं चकमा झाल्यासारखं व्हायचं. आता काही नाही.
मग ते कमी आले काय सगळं?
कमी झालंय.
100% बरं झालंय.
100% नाही, थोडंफार राहिलंय थोडा.
एक 80% कव्हर झालं.
80% कव्हर झालं.
बरं बरं बरं. त्याच्या सेवेबद्दल तुम्ही संतुष्ट आहे सगळ्या?
हो, म्हणजे काय, एक नंबर, एक नंबर.
वेळेत येतात काय डॉक्टर? डॉक्टर वेळेत येतात काय?
फोन केले की येतात आणि सांगतात ते, तुम्ही काय काळजी करू नका, असा माझ्या ह्याच्याप्रमाणे जरा केला असाल तर होईल चांगलं.
ठीक आहे, ठीक.
आणि माहिती पण व्यवस्थित देतात, चांगलं आहे.
आता गाई गाभ धरून यायला काही?
ही आल्या.
हां.
आता परत
गाई येऊन किती दिवस झाली?
21 दिवस झाले.
हां, बरं. आता किती भरवली काय आज?
आता आजच भरवले.
हां हां, चांगली गोष्ट आहे. किती दुखतं ह्या गाईचं?
6 झाले.
हां हां. पूजा डॉक्टरने भरलेली जनावरं कालवडी पाड्या चांगल्या होत्यात काय?
होय होय होय.
होत्यात ना?
एक नंबर.
आताची कालवड चांगली आहे काय? बरं.
एक नंबर.
चांगलं आहे.
त्याचं पण हे देतो, दाखवतो.
कालवड चांगली झालं बी चांगलं म्हणजे सिमेंट चांगलं वापरतात.
चांगली आहे, होय. चांगलं वापरतात.
ठीक आहे, ठीक आहे. श्याम काशिंबरे, सांगवडे ना?
हो हो.
ओके, thank you, धन्यवाद.